आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. लाडकी बहीण योजना चालूच राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. युतीच्या पाठीशी आपली ताकद उभी करा. उदगीर राज्य सरकारच्या वतीने चालू असलेली लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या अफवा विरोधकांकडून पसरविल्या जात आहेत. परंतु जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही, असे जाहीर आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदगीर येथे नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित जाहीर सभेत बोलताना दिले. उदगीर येथील भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या वतीने आयोजित जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश कराड, कर्नाटकचे माजी मंत्री भगवंत खुब्बा, माजी खासदार सुधाकर शृंगारे, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, अरविंद पाटील निलंगेकर, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, राहुल केंद्रे, रामचंद्र तिरुके, अमोल निडवदे, सुनील सावळे, उषा कांबळे, उत्तराताई कलबुर्गे, भगवान पाटील, बसवराज बागबंदे, ॲडव्होकेट व्यंकट बेदरे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, गणेश हाके, मनोज पुदाले, सुधीर भोसले, ॲडव्होकेट दत्ता पाटील, प्रा. श्याम डावळे, बाळासाहेब मरलापल्ले, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, वसंत पाटील, रामदास बेंबडे, अमोल अनकल्ले, शशिकांत बनसोडे, युतीच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वाती सचिन हुडे, माजी नगरसेवक सचिन हुडे यांच्यासह भाजपा व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदगीरचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करत उदगीरची ओळख आखाडा, कुस्ती आणि विकासातील दोस्ती अशी असल्याचे सांगून मुख्यमंत्र्यांनी जनतेचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी भुयारी गटार योजना राबवित असल्याचे सांगितले. या योजनेच्या पहिल्या टप्प्याचे काम प्रगतीपथावर असून लवकरच दुसऱ्या टप्प्यास मंजुरी देण्यात येणार आहे. लवकरच उदगीर शहर नालीमुक्त होणार असल्याचे सांगितले. वाढत्या शहरीकरणामुळे अन्न, वस्त्र, निवारासोबतच रोजगार, शिक्षण, आरोग्याच्या समस्या शहरात निर्माण झाल्या आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचे सांगितले. संविधान दिनानिमित्त बोलताना लोकशाही आणि समानतेचे श्रेय विश्वरत्न पूज्य बाबासाहेब आंबेडकरांना असून आता राज्यकर्ते मताच्या पेटीतून निवडला जातो, असे ते म्हणाले. शहरातील अतिक्रमण, कचरा, पाण्याची समस्या आणि प्रदूषण यावर उपाययोजना सुरू असल्याचे नमूद करत अटल योजनेतून महाराष्ट्राला 50,000 कोटी तर उदगीरमध्ये भुयारी गटार योजना आणि लिंबोटी पाणी पुरवठा योजना गतीने राबवित असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. 140 कोटींच्या भुयारी गटार योजनेचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याचे तर दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
प्रास्ताविक भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर यांनी केले. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी राज्य सरकारने शेतकऱ्यांना संकटात साथ देण्याचे काम केले असून आपण आमदारकीच्या काळात उदगीर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केल्याचे सांगितले. उदगीर जिल्हा निर्मितीसाठी आवश्यक त्या इमारती उभ्या झाल्या असून मुख्यमंत्री महोदयांनी उदगीरकरांना आश्वस्त करावे अशी अपेक्षा आमदार संजय बनसोडे यांनी यावेळी व्यक्त केली. नवीन जिल्ह्यांच्या मागणीवर सकारात्मक विचार करणार असल्याचेही मुख्यमंत्री म्हणाले. उदगीरमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी युती केल्याबद्दल आमदार संजय बनसोडे यांचे अभिनंदन केले. उदगीरमध्ये भाजपा व राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले. आभार प्रदर्शन रामचंद्र तिरुके यांनी केले. यावेळी उदगीर शहर व परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.